हल्दी घाटीच्या युद्धात, हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. कसा फिरला दुश्मन घोड्यासहित आरपार. कसा फिरला दुश्मन घोड्यासहित आरपार. हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. कसा फिरला दुश्मन घोड्यासहित आरपार.
पूर्वक जय भीम.
दादा, काय आवाहन कराल?
आज सुरवाडे परिवारातर्फे सर्वांना विनंतीपूर्वक आग्रहाची विनंती करतो की दिनांक 23/5/2025 रोजी आमचे लहान भाऊ आनंद दत्तू सुरवाडे यांचे विवाह सोहळा संध्याकाळी 8 वाजेला जे रेल्वे नॉर्थ कॉलनी ग्राउंड परिसरवर ठेवण्यात आलेलं होतं, अवकाळी पावसाळ्यामुळं ते विवाह सोहळा संतोषी माता हॉल, मातृभूमी चौक, बिरो हॉस्पिटल मागे ठेवण्यात आलेले असून याची सर्वांनी नोंद घ्यावी व तर आपले सर्व लोकांनी आमचे हितचिंतक मित्रपरिवार व जेवढे निमंत्रक आमचे जवळचे लोक जे आहेत, परिसरातले लोक जे आहेत, या सर्वांनी तिथं आपली उपस्थिती द्यावी व विवाह सोहळ्याला येऊन आपले आशीर्वाद द्यावे. धन्यवाद. जय भीम.
हल्दी घाटीच्या युद्धात, हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. कसा फिरला दुश्मन घोड्यासहित आरपार. कसा फिरला दुश्मन घोड्यासहित आरपार. हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. कसा फिरला दुश्मन घोड्यासहित आरपार.
नरसिंह रग रग में, रग रग में ले तू युग जागे जागे हम जागे जागे ऐसा लाया है तूफान। ओ भगवे की शान में चमका आसमान।
आया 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 रे तूफान, एक आंख में पानी और एक में हनुमान. आया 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 रे तूफान, हे नरसिंह ये रग रग में, रग रग में, रग रग में ये तूफान.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.